दरम्यान उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त नाशकामध्ये भगवा सप्ताह सुरू आहे. जुलै महिन्याच्या शेवटच्या ठाकरेंच्या नाशिक दौरा असणार आहे. पक्षाला लागलेली गळती रोखण्यात आता यश येणार का असं सुद्धा आता बोललं जात आहे. मात्र Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या एकत्रित येण्यानं नाशिकमध्ये चमत्कार घडणार का असे सुद्धा सवाल आता राजकीय वर्तुळामध्ये उपस्थित होत आहे.
आता वीस तारखेपासनं समाज उपयोगी म्हणजे सांस्कृतिक असतील, आरोग्याचे विषय असतील, असे विविध उपक्रम आम्ही राबवणार आहोत. तर आमच्या सर्व मंडळींना हा उद्यापासून तीन दिवस त्याचं नियोजनासाठी वेळ मिळेल आणि परवापासून त्यांच्या लिस्ट येतील की कुठे कुठे कसे कसे प्रोग्राम्स असतील आणि ते शेड्यूल तयार करून शहर, ग्रामीण आम्ही आम्ही सर्व मंडळी जे आमची नेते मंडळी एरिया डिव्हाइड करून एकाच वेळेस जिल्ह्यामध्ये असे भव्य दिव्य आम्ही कार्यक्रम करणार. कार्यक्रम एखादा छोटा असेल तर तो लोकांच्या उपयोगाचा असेल.
दरम्यान या संदर्भामध्ये अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर सध्या आपल्या सोबत आहे. किरण, आता उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे जुलैच्या अखेरीस, म्हणजेच जुलै महिन्याच्या शेवटी आता ते नाशिकचा सुद्धा दौरा करणार आहेत. एकंदरीत जर आपण बघितलं तर मनसेची सुद्धा सत्ता नाशिकमध्ये राहिलेली आहे. स्थानिक आगामी नगरपालिकांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती आता हे दोघं भाऊ जर एकत्रित आले तर नाशिकचं चित्र कसं असू शकतं?
सिद्धेश, मागच्या काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की शिवसेना ठाकरे गटातून अनेक लोक भाजप आणि शिंदे गटात गेलेले आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची जी ताकद आधी होती ती कमी झालेली आहे, हे स्थानिक नेते सुद्धा मान्य करतात. आणि याच सगळ्या अनुषंगाने या महिन्याअखेर उद्धव ठाकरेंचा वाढदिवस आहे आणि वीस तारखेपासून भगवा सप्ताह घेण्याचा एक मानस किंवा निर्णय जो आहे तो उद्धव ठाकरे गटाकडून घेण्यात आलेला आहे.
हम्म बर हम्म
या संपूर्ण भगवा सप्ताहामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम हे राबवून लोकांपर्यंत जाण्याचा एक प्रयत्न उद्धव ठाकरेंचा असणार आहे.
हम्म
आणि त्याच पद्धतीने Uddhav Thackeray स्वतः नाशिकचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी नाशिकमध्ये येणार आहेत आणि विविध जे स्थानिक नेते आहेत त्यांच्याशी चर्चा करणार आहेत.
हम्म बर हम्म
अशा पद्धतीचे विविध कार्यक्रम आता उद्धव ठाकरेकडून घेतला जातोय आणि मनसे उद्धव ठाकरे गट गेल्या काही दिवसांपासून एकत्र येईल अशा पद्धतीची चर्चा आहे.
बरं.
त्यामुळे स्थानिक नेत्यांमध्ये निश्चितच जे उत्साह हे निर्माण झालेला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे नाशिकमध्ये आल्यानंतर नेमकं काय काय हे कार्यक्रम होतात किंवा काय काय निर्णय होतात, उद्धव ठाकरे कशा पद्धतीनं
पण किरण, ज्या पद्धतीनं या सगळ्या दौऱ्याला भगवा सप्ताह हे नाव दिलेलं आहे, हे भगवा सप्ताह नेमका आहे तरी काय?
सामाजिक उपक्रम या सप्ताहाच्या माध्यमातून उद्धव ठाकरे गटाकडनं राबविला जाणार आहेत. त्यामध्ये अनेक जे आरोग्य शिबिर असतील किंवा लोकांपर्यंत जाण्याचा एक प्रयत्न जो आहे तो या भगवा सप्ताहाच्या माध्यमातून उद्धव ठाकरे गटाचा असणार आहे. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे स्वतः नाशिकमध्ये येतील आणि स्थानिक नेत्यांशी ते चर्चा करणार आहेत आणि डॅमेज कंट्रोलचा एक प्रयत्न जो आहे तो उद्धव ठाकरे करतील आगामी महापालिका निवडणूक विषयाच्या अनुषंगाने.
हम्म हम्म खरंय,
त्यामुळे उद्धव ठाकरे आल्यानंतर जी गळती लागलेली आहे ती गळती थांबेल काय, खरं तर हे बघणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच नक्कीच किरण, त्यामुळे आता ह्या सगळ्या डॅमेज कंट्रोलचा आता या सगळ्या ह्याच्या निवडणुकांवरती आता कसा परिणाम होतो हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.